आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रभाग क्रमांक 4 मधून माजी नगरसेवक ज्ञानेश्वर माऊली तेली यांच्या उमेदवारीची जोरदार मागणी. शहाजीबापू पाटील यांचे विश्वासू कार्यकर्ते, तरुण कार्यकर्त्यांची भक्कम फौज. सांगोला नगरपालिका निवडणुकीची तयारी जोरात सुरू असून प्रभाग क्रमांक 4 मधून माजी नगरसेवक ज्ञानेश्वर माऊली तेली यांना पुन्हा उमेदवारी द्यावी अशी मागणी जोर धरतीये. नागरिक व कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्या उमेदवारीबाबत उत्साह दिसून येत असून बैठका व संपर्क मोहिमा सुरू झाल्या आहेत. ज्ञानेश्वर माऊली तेली हे लोकप्रिय नेते शहाजीबापू पाटील यांच्या एकनिष्ठ राहून पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. नेतृत्वाच्या विश्वासास पात्र राहून काम करताना त्यांची प्रामाणिकता आणि तळागाळातील संपर्क यामुळे त्यांना मोठं स्थान मिळालंय. यासोबतच ज्ञानेश्वर तेली यांच्या मागे तरुण कार्यकर्त्यांची भक्कम फौज उभी आहे. सोशल मीडिया, घराघरात भेट, जनसमस्या जाणून घेत तात्काळ पाठपुरावा तसेच विकासाच्या अजेंड्यावर काम करणारे अनेक तरुण त्यांच्यासोबत सक्रिय असल्यानं प्रभागात चांगले वातावरण दिसत आहे. आगामी निवडणुकीत ही युवा शक्ती निर्णायक ठरू शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. नगरसेवक म्हणून त्यांनी प्रभाग क्रमांक 4 मधील लोहार गल्ली, वज्रबाद पेठ, कुंभार गल्ली, गोंधळ गल्ली, सनगर गल्ली या भागात अनेक विकास कामं केली. सामाजिक उपक्रमातून गरजूपर्यंत सेवा पोहोचवणे अशी त्यांच्या कारकिर्दीतील महत्त्वाची कामगिरी नागरिकांकडून उल्लेखली जाते आहे. फक्त इलेक्शन काळात संपर्कात न राहता 24 तास तळागाळातील लोकांपासून सर्वांच्या सुखदुःखात सहभागी राहण्याचा त्यांचा स्वभाव सर्व प्रभागात प्रचलित आहे. दरम्यान सांगोला राजकारणात उमेदवारीबाबत हालचालींना वेग आला असून प्रत्येक पक्षाबाबत चर्चा सुरू झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर माऊली तेली यांच्या नावाला वाढता पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे. आता पक्ष कोणता, नेतृत्व कोणाकडे घेणार याकडे प्रभाग क्रमांक 4 सहित संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. प्रभाग क्रमांक 4 हा 12 बलुतेदारांचा प्रभाग असून या प्रभागाची संपूर्ण माहिती ज्ञानेश्वर तेली यांना असून लहानांपासून ते थोरांपर्यंत सर्वांना ज्ञानेश्वर तेली हा चेहरा आपल्या घरातला असल्यासारखा वाटतो व ते अनेक वर्षापासून घराच्या अडचणीत मदत करणारा चेहरा म्हणून या भागात प्रचलित आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 4 मधून नवनवीन अनेक चेहरे इच्छुक असले तरी ज्ञानेश्वर उर्फ माऊली तेली हाच उमेदवार आम्हाला हवा अशी जोरदार चर्चा रंगली आहे.